बोल बोल.
नमस्कार, आपण बघतोय mashal news. आज आहे सोमवार 23 सप्टेंबर. आज या ठिकाणी पंचायत समितीवर विक्रमगड पंचायत समिती या ठिकाणी श्रमजीवीचा मोर्चा हा घेऊन जात आहे. एक बघायला गेलं तर पालघर असेल, पालघर जिल्हा असेल, ठाणे असेल, नाशिक आणि रायगड अशा या सर्व आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये आज श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून या सर्व जिल्ह्यातील पंचायत समितीवरती आदिवासींच्या विविध हक्कांसाठी आज मोर्चे काढण्यात येत आहेत. आणि आपण या ठिकाणी विक्रमगडमध्ये हा श्रमजीवीचा मोर्चाची सुरुवात होताना बघतोय आणि ती पण वाजत गाजत होताना, सुरुवात ही वाजत गाजत होताना आपण बघतोय.
तुम्ही तिकडे लक्ष द्यायचं. श्रमजीवी संघटना जिंदाबाद. हे आवाज येत नाही तुमचा. श्रमजीवी संघटना जिंदाबाद. पाणी आमच्या हक्काचे, जन्मप्रमाणपत्र आमच्या हक्काचे, घरकुल आमच्या हक्काचे. नाही कुणाच्या बापाचे. व्हिडिओ तुम्हाला तुमच्या आवाजाने घाबरलं पाहिजे. तुम्ही काय केलं तर आवाज आला नाही. श्रमजीवी संघटना जिंदाबाद. श्रमजीवी संघटना जिंदाबाद. अरे हात वरती करा. घरकुल आमच्या हक्काचे. अरे विक्रमगड शहर दणदणलं पाहिजे. तुम्ही गावातून आलेले आहेत पण श्रमजीवी संघटना जिंदाबाद. पाणी आमच्या हक्काचे, पाणी आमच्या हक्काचे, घरकुल आमच्या हक्काचे. आम्हाला गावचा विस्तार, आम्हाला जातीचा दाखला, रेशन कार्ड, जॉब कार्ड, या सगळ्या गोष्टी आम्हाला पाहिजेत. आणि जनमन योजनेची स्कीम बीडीओ साहेबांना तीही विनंती आहे की प्रत्येक गाव जिथे जिथे गावकरी वाडे आहेत तिथे तुमच्या हरामखोर ग्रामसेवकांनी सर्वे केलेला नाही, लक्षात घ्या. त्यांच्या भूमिका केलेला आहे. जनमनची योजना तुमच्या खिशातून देत नाही, ही प्रकल्पाची योजना आहे. आणि ही तुम्ही जो सर्वे केलेला आहे तो सर्वे परत व्यवस्थित करा. आमचा प्रतिनिधी त्या याच्यामध्ये गेला पाहिजे आणि सर्वे परत झाला पाहिजे. तो तुम्हाला नावाचा हराम सेवक ग्रामसेवक कुठे आहे त्याला बोलवा. आणि आम्हाला प्रत्येकाला जर जी कातकरी समाज आहे त्यांना जनमनचा घरकुल पाहिजे का नको? आम्हाला त्याचा नको, कातकरी लोकांना जनमन योजनेचं पाहिजे. किती? 2.5 लाखाची योजना आहे ती आम्हाला पाहिजे, बरोबर ना? आणि त्याच्या यादीमध्ये तुमचा भ्रष्टाचार झालेला आहे. मी सरपंच आहे किंवा मी सदस्य आहे, माझ्याकडे 5 माणसं असतील, माझी जी कोण पाय टाकेल ती नावं आणि सिरियल प्रमाणे बीडीओ साहेब नावं घेतलेली नाही, त्याचाही भ्रष्टाचार झालेला आहे. आमची तुम्हाला विनंती आहे की आम्ही इथून कोणी हे निर्णय झाल्याशिवाय उठणार नाही, बरोबर ना?
नक्की हात वरती करा. उपाशी राहिले तरी चालेल ना? नक्की उपाशी राहायचा पण निर्णय घेतल्याशिवाय आम्ही जाणार हो ना? इथला सरकारकडे आपण आलेलो आहोत. सरकार, तुम्ही सांगितलं ना सरकार, कोण सरकार? बीडीओ साहेब सरकार. आणि बीडीओ साहेब सेवक आहे, सभापती सरकार, सभापती लोकप्रतिनिधी. तसाच खाली सुद्धा ग्रामसेवक तुमचा सेवक आहे, ग्राम आणि सेवक, बरोबर ना? आणि सरपंच लोकप्रतिनिधी. पण आमचा घोटाळाच घोटाळा झालेला आहे, बरोबर ना? म्हणून आपल्याला काहीही निर्णय जोपर्यंत आपल्या संघटनेचे कार्यकर्ते निर्णय देत नाहीत तोपर्यंत आपण उठणार नाही. एकदा फक्त घोषणा देतो. श्रमजीवी संघटना जिंदाबाद. आदिवासी कष्टकरी दोन माणूस आहे. माणुसकीची भीक नको, माणुसकीचा भीक नको. अरे घरकुल आमच्या हक्काचं, अरे जन्म प्रमाणपत्र आमच्या हक्काचं, गावठाण आमच्या हक्काचं, फ्लॅट आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. सर्वांनी आपण हक्कासाठी भांडायला आलो का? मग सावंतला कशाला बसलात?
हे घे.
आपण उन्हातले माणसं ना, सर्वांनी इकडे बसला सगळ्यांनी.
आपण बघतोय श्रमजीवी संघटनेचा मोर्चा हा पंचायत समिती विक्रमगड या ठिकाणी आलेला आहे आणि या ठिकाणी सर्व मोर्चेकरी या ठिकाणी उन्हात बसलेले आहेत. आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी या ठिकाणी सर्व संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले आहेत. आपण बघत होतो की व्हिडिओमध्ये बघत होतो आपण की या ठिकाणी आज ते शिदा पाणी टोपा वगैरे सर्व घेऊनच आलेले आहेत. आज वस्ती झाली तरी चालेल, पण ते आपल्या समस्याचे निराकरण झाल्याशिवाय ते उठणार नाही. आताच आपण काही कार्यकर्त्यांची भाषणंसुद्धा आपण ऐकत होतो आणि बघतोय आपण या ठिकाणी आता श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्त्यांचे सभेला संबोधित करतील.